नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 2024ला झालेल्या पोलीस भरतीमध्ये विचारलेले 80 प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, सर्व प्रश्न आपण प्रश्न उत्तर या स्वरूपामध्ये पाहणार आहोत. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची संख्या किती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक डी 7. त्यानंतर प्रश्न आहे, ग्रामसेवकाची नेमणूक कोण करतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी मुख्य कार्यकारी अधिकारी. पुढील प्रश्न आहे, विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए महर्षी धोंडो केशव कर्वे. त्यानंतरचा प्रश्न, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विनोबा भावे. पहिले महाराष्ट्रीयन तसेच पहिले भारतीय देखील विनोबा भावेच आहेत. पुढील प्रश्न आहे, रक्तामध्ये कोणत्या घटकाचे प्रमाण जास्त झाल्यावर रक्त अधिक लाल दिसते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिमोग्लोबिन. त्यानंतर प्रश्न आहे, मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करत असतो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आयरिस. त्यानंतर प्रश्न आहे, प्रभाकर हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? योग्य उत्तर आहे भाऊ महाजन, पर्याय क्रमांक ए. त्यानंतर प्रश्न आहे, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 98.4 फॅरेनहाइट. पुढील प्रश्न, बेकिंग पावडर म्हणजे काय? योग्य उत्तर आहे सोडियम बायकार्बोनेट, पर्याय क्रमांक बी. त्यानंतर प्रश्न आहे, कोणता दिवस अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून पाळला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 26 जून. त्यानंतर प्रश्न आहे, राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी यापैकी नाही, कारण राज्यसभा हे स्थायी सभागृह असते. पुढील प्रश्न आहे, कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मिनी घटना 42वी घटना दुरुस्ती. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्ये कोणत्या परिच्छेदात विस्तृत आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 51 अ.
त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हणतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इचलकरंजी. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी हजारो सरोवरांचा देश कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी, फिनलँड. त्यानंतर प्रश्न आहे, आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ कोठे आहे? सर्वात मोठी कांदा बाजारपेठ. योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए, लासलगाव, महाराष्ट्र. त्यानंतर प्रश्न आहे, युनेस्को या संस्थेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ऑड्री अझुले. पुढील प्रश्न आहे, इंटरपोल या संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लिओन, फ्रान्स या ठिकाणी. त्यानंतर प्रश्न आहे, कुंभमेळ्याचे आयोजन दर किती वर्षांनी होते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 12. पुढील प्रश्न, दहशतवाद्यांशी संबंधित गुन्ह्याचा तपास करण्याकरता यशस्वीरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, NIA. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने जॅक्सन या जुलमी अधिकाऱ्याचा वध केला? याचं योग्य उत्तर आहे अनंत कान्हेरे, पर्याय क्रमांक ए. पुढील प्रश्न आहे, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान किती वेळ लागतो? साधारणतः 8 मिनिट वेळ लागतो, पर्याय क्रमांक बी. त्यानंतर प्रश्न आहे, जगामध्ये सर्वाधिक जागतिक वारसास्थळे कोणत्या देशात आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इटली. पुढील प्रश्न, तात्या टोपे यांचा जन्म खालीलपैकी कोठे झाला होता? पर्याय क्रमांक डी, येवला, नाशिक. पुढील प्रश्न, मराठी भाषा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी, 27 फेब्रुवारी. पुढील प्रश्न, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी, नाशिक. त्यानंतरचा प्रश्न, भारताचे 29वे राज्य कोणते आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी, तेलंगणा. त्यानंतर प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभय निदर्शक असे कोणते चिन्ह आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए, हाताचा पंजा. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्याशी संलग्न आहेत? योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी, 7. त्यानंतर प्रश्न आहे, हॉस्पिटलच्या प्रमुख डॉक्टरास काय म्हटले जाते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डीन.
त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च शिखर कोणते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, साल्हेर. त्यानंतर प्रश्न आहे, भारतातील पहिली महानगरपालिका कोणती? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मद्रास किंवा चेन्नई. त्यानंतरचा प्रश्न, निवडणूक प्रचार केव्हा थांबविला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मतदानाच्या 48 तास आधी. पुढील प्रश्न, राज्यपालांचे पद रिकामे झाल्यास ते पद तात्पुरते कोण सांभाळते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. त्यानंतरचा प्रश्न, नगर परिषदेचे प्रशासन कोण चालवतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मुख्य अधिकारी. त्यानंतरचा प्रश्न, राष्ट्रीय स्तरावरील NSGच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील विशेष पोलीस दल कोणते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फोर्स वन. त्यानंतर प्रश्न आहे, फ्रेंच भाषा भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पुद्दुचेरी. त्यानंतरचा प्रश्न, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, संत ज्ञानेश्वर. त्यानंतरचा प्रश्न, पिकासो हे एक प्रसिद्ध डॅश डॅश होते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चित्रकार. पुढील प्रश्न आहे, अजिंठा लेणी कोणत्या नदीकाठी आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वाघूर. त्यानंतरचा प्रश्न, गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवर स्थित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गोदावरी. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चैत्यभूमी. पुढील प्रश्न, भारतीय संविधान केव्हा लागू करण्यात आले? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 26 जानेवारी 1950. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य भूतान या देशाच्या सीमेलगत नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नागालँड. त्यानंतर प्रश्न आहे, सरकारी महसूल हा खर्चापेक्षा जास्त असेल तर त्याला कोणते अंदाजपत्रक म्हटले जाते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, शिलकीचे. त्यानंतर प्रश्न, ध्वनी तरंगाचे प्रसारण कशामधून होत नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, निर्वात जागा. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता रक्तगट सार्वत्रिक दाता आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओ रक्तगट. पुढील प्रश्न, the winner mindset हे पुस्तक कोणी लिहिले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शेन वॉटसन. त्यानंतरचा प्रश्न, इलेक्ट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए, सर जे. जे. थॉम्सन. त्यानंतरचा प्रश्न, आंबा घाट हा कोणत्या दोन ठिकाणांदरम्यान आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी, कोल्हापूर रत्नागिरी.
पुढील प्रश्न, ओपेक ही संघटना कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए, तेलाचा व्यापार. पुढील प्रश्न, तिलारी जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए, कोल्हापूर. पुढील प्रश्न, प्राणहिता ही नदी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम म्हणून ओळखली जाते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी, वर्धा व वैनगंगा. पुढील प्रश्न, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी, V. रा. शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे. पुढील प्रश्न, जागतिक आरोग्य दिन केव्हा असतो? योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी, 7 एप्रिल. त्यानंतरचा प्रश्न, इस्रो या संस्थेचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए, बंगळुरू. पुढील प्रश्न, गीता रामायण हा काव्यग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी, ग. दी. माडगुळकर. पुढील प्रश्न, भारुड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी, संत एकनाथ. त्यानंतरचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड केव्हा घडले होते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी, 13 एप्रिल 1919. पुढील प्रश्न, उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते?